हाय, नमस्कार सर्वांना. vidya Ranpise चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झालं का चहा, नाश्ता, खाणं पिणं सर्वांचं नाश्ता झालं, सगळीच कामं आवरले. आता स्वयंपाक पण झाला. गरम लय होतंय मुंबईला. पावणे बारा वाजलेत आता. भांडी झाले, कपडे झाले, स्वयंपाक झाला. आज बनवलं वाटाणा बटाट्याची भाजी, चपाती, शेंगदाण्याची चटणी, ज्वारीच्या भाकरी. टिफिन दिला आमच्या दाजींना, टिफिन घेऊन गेले. नाश्ता टिफिन. आता अनमोलदादांनी नाश्ता केला, मी तर केलं मगाशीच, दाजी गेले तेव्हा. आता राहिलेल्या चपात्या केल्या. दाजींनी ॲपल आणलेत रात्री, म्हणलं ॲपल खावं जरा, दुपारचंच खावं नाही का मग सकाळचं म्हणलं की नाही. कापले मी आता ॲपल खायला. लय गोड आहे, मस्त. नाश्ता बिष्टा करून झोपलाय. नाश्ता बिष्टा करून बघा लोळ पडलाय. गरम होतं म्हणून टी शर्टच नाही घातलं त्याने. त्याला म्हटलं ॲपल खा, काय माहीत काय करतो. हा म्हणलंय, दिला की आता नाही. लहान मुलं ॲपल खा ना. का रे, गोड आहे, छान आहे, मस्त आहे, कैरीसारखं आहे, आंबट गोड. शांत बस. काय जायचं आहे आम्हाला बाहेर, काम तर आवडतं. बारा सव्वा बारापर्यंत निघू आम्ही. आता काही शिरवाळ पण पडले, काल पाऊस झाला लय, जास्त ऊन पण नाही. निघू बारा साडेबारापर्यंत. दिवसभर मी घरात बसून बसून लय कंटाळा आला. आणि अनमोल दादाला म्हणलं चल जरा आपण फिरून. जेव्हा वेळ असतो तेव्हा काही करमना, जेव्हा काम असतं ना तेव्हा वेळ पुरता पुरत नाही, कधी काम उरकल असं होतं. तर पोरं गेलेत गावाला, आम्ही दोघंच काम पटापटा होतं. तर काय वेळ वेळच वेळ, दिवसभर लोळून घालवला. कामं काय सकाळी झाली बाराला. तर म्हणलं चल थोडंसं काम पण आहे मार्केटमध्ये, चल चला फिरून येऊया. अनमोल दादा निघालाय, ते काय फोन बघ, अनमोल दादा पण निघालाय, फोन बघतोय. चल म्हणते मम्मी लवकर. मी आवरला, आता निघालोय आम्ही. चला अनमोल, चल. बाजार दाखवणार तुम्हाला, नक्की बघा बाजार आमच्या इथला. आमच्या इथले मसाल्यावाल्याची गल्ली, मसाले भेटतात, मसाल्याचे दुकान आहे सगळीकडं. आणि पण दादा वर ब्रिजवरनं गेला, मी इकडून आले. मला इथं मसाल्याच्या दुकानात काम आहे थोडंसं, आणि किराण्याच्या पण दुकानात.
अरे मुकुल, अनमोल गया अभी क्या? अनमोल गया ऊपर से. क्या लाया आटा?
आटा है.
इधर है, उधर नहीं पिसते.
अरे लेके आया.
रेडीमेड लेके आया? कैसे किलो?
चालीस रुपए किलो.
अच्छा है ना. मम्मी गई काम पे?
हाँ गई.
मसाल्यावालीची गल्ली आमच्या इथली. दुकानं मसाले पहिले दुकान होतं, आता बंद झाले ते, तेलाचे जास्त झाले. बाई मसाला इथं पण होतं मोठं मसाल्याचं दुकान, पुढं पण एक. इथं मला रेशन लिहून द्यायचं, पण गर्दी बघा रेशनच्या दुकानात. कधी लिहून देऊ? तेल संपलं, मला किराणा लिहून द्यायचं आहे ना. गर्दी बघा, थोड्या गर्दीत कधी लिहून देणार रेशन? आता फक्त तेलच घेणार आहे. कुठे गेला अनमोल? <laughs> अनमोल पुढे गेला एकदम. व्हिडिओ काढायला फोन काढत तो अनमोलला काय माहितीच नाही गर्दीत. अनमोल गेला पुढं, त्याला मी दिसेना आणि मी मला तो दिसेना. आठ वाजले, अजून स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन. आलो घरी आम्ही. किराणा लिहून द्यायला गेलो, पण गर्दी तर तुम्ही बघितलीच ना पुढं. व्हिडिओ जर बघितला असतं तर दिसत पुढं व्हिडिओ किती गर्दी होती मागं. मग तेल मला नव्हतं तर मग चला तेल तरी नुसतं घेऊन जावं. एक पाकिट आणलं तेलाचं मी. आता पुरतं दोन चार दिवस तर होईल. मग उद्या नाही तर परवा जाऊन, मग उद्या नाही जमणार नाही तर उद्या मला बाहेर जायचं आहे. परवा जाऊन रेशन लिहून दे. मग आई यायला पण किती एक दीड एक दिवस लागतो. आज आज गर्दी नसेल तर देतो दुसऱ्या दिवशी, गर्दी असेल तर दोन तीन दिवसांनी देतो. मला वाटतं नसेल गर्दी असेल, लोक बहुतेक गावाला गेलेले तर गर्दी नाही, लोकच होती पण काय काय माहिती काय करतो. मी जवळजवळ जसं म्हणजे वेगळं राहते ना तेव्हापासनं जेमिनीच तेल आणते बरं का. मी कोथिंबीर पण आणली बघा, कसली मस्त ताजी ताजी कोथिंबीर आहे, कशी अशी फुलासारखी का नाही, किती छान. आता आज मी मुगाचे भजे करणार आहे, तर भज्यामध्ये टाकायला कोथिंबीर आणली. अशी मस्त आहे ना ताजी ताजी, खूप छान.
अशी वाटते सुकीच खावी, कसली मस्त वाटते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज दिवसभर खूप बोर गेला, पण संध्याकाळ चांगली गेली. मुलं नसल्यामुळं काही करमत नव्हतं, काम पटापटावर दिवसभर लोळून लोळून अनमोल दादा अभ्यास करत होता. माझा दिवस पूर्ण लोळून लोळून गेला. संध्याकाळी जरा फिरून आलो आम्ही दोघं, कामानिमित्त का होईना गेलतो बाहेर, तर छान वाटले. आता स्वयंपाक करायचा आहे. आता जास्त काही मी पुढचा व्हिडिओ काढत नाही, मी आता व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.